तुम्हाला माहीत होतं का? कारण मला तर माहीत नव्हतं की दुधाच्या पनीरपेक्षा सोयाबीनच्या पनीरमध्ये जास्त प्रोटीन आहे, कॅलरीज पण कमी आहेत आणि कोलेस्ट्रॉल पण नाही आणि गंमत म्हणजे चव पण दुधाच्या पनीर सारखीच लागते. जेव्हा मला हे कळालं की हे पनीर एवढं न्यूट्रिशियस आहे, तेव्हा मी हे घरी बनवून बघितलं आणि वाटलं की ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. चला तर मग, मी अर्धा किलो सोयाबीन 7 ते 8 तास भिजवले. सकाळी स्वच्छ धुवून साल काढून घेतली शक्य तेवढी. मग सोयाबीन मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून बारीक वाटलं, जसं आपण नारळाचं दूध काढतो ना, अगदी तसंच. हे मिश्रण सुती कपड्यात गाळून सोया दूध वेगळं केलं. उरलेली गर पुन्हा पाण्यात मिक्स करून अजून एकदा गाळली, म्हणजे दूध सगळं बाहेर येईल. हे दूध गॅसवर गरम करायला ठेवलं. जर तुम्हाला साधं पनीर हवं आहे तर तुम्ही यात काही घालायची गरज नाहीये, पण मी मसाला पनीर बनवत आहे, त्यासाठी मी चिली फ्लेक्स, ऑर्गॅनो, कोथिंबीर आणि मीठ टाकलाय. त्यानंतर उकळी आल्यानंतर एक लिंबाचा रस टाकलाय. काही सेकंदातच दूध फाटायला सुरुवात झाली, पण जर नीट नाही फाटलं तर अजून तुम्ही लिंबाचा रस टाकू शकता.
नंतर आपल्याला हे थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे.
नंतर हे फाटलेलं दूध परत सुती कपड्यातून गाळून घेतलं आणि घट्ट बांधून ते 2 ते 3 तास जड वस्तू ठेवून बाजूला ठेवलं.
त्यामुळे आपलं पनीर छान सेट झालं आणि बघा, आपल्याला हे मिळालं लो-कॅलरी, हाय-प्रोटीन आणि टेस्टी Soya paneer. तुम्हाला माहित होतं का या सोया पनीरबद्दल? मला कमेंटमध्ये नक्की सांगा.